नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे वीसमध्ये आपण पाहणार आहे. दुसऱ्या दिवशीपासून प्रवीणने ऑफिसला जायला सुरुवात केली. त्याच्या अनुपस्थितीत बरीच कामे पेंडिंग राहिली होती. तो आता पुन्हा पूर्वीप्रमाणे जोमाने कामाला लागला. योगिताने पण त्याच्या नंतर दोन चार दिवसांनी ऑफिस जॉईन केले. आता सर्व काही सुरळीत झालं होतं. पण बाळ गेल्याची सल कुठेतरी दोघांच्या मनात सलत होती. हळूहळू मागचं सर्व विसरून दोघे पण पुन्हा पूर्वपदावर येत होते. पण लहान मुले दिसली की तिला बाळाची आठवण व्हायची. पण पुन्हा ती आपल्या मनाला समजावून आपल्या कामाला लागायची. दोघांनी पण आता स्वतःला ऑफिसच्या कामामध्ये झोकून दिलं होतं. दादासाहेब, सविताताई आता पुन्हा गावी निघून गेले. सायली आणि तेजस मात्र अजूनही इकडेच होते. सायली नेहमीप्रमाणे कुचटपणा बोलून योगिताचं मूड खराब करायची. पण योगिता तेजसचा विचार करून तिला काही बोलत नव्हती. आज संडे होता, त्यामुळे सगळे घरीच होते. प्रवीण योगिता पण आज निवांत उठले. सगळे हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. तेजस अॅनिव्हर्सरीचे फोटो मोबाईलमध्ये पाहत होता. असा एकटाच काय फोटो बघतोस, आम्हाला पण बघू दे ना, आत्या त्याच्या बाजूला बसत म्हणाल्या. आत्या थांब, आपण ना टीव्हीवर व्हिडिओ रेकॉर्डिंगचे कॅसेट लावून बघत बसूया, म्हणत तो उठला. काकू कुठे आहे ठेवले ग ते सगळे कॅसेट्स? तेजस शोधाशोध करत सुमित्रांना विचारत म्हणाला. अरे अरे तिकडे नाही, ते मी वरती कपाटात ठेवलेत, तुला कोणते हवेत? सुमित्रा म्हणाल्या. बघूया जे सापडतील ते बघत बसूया, असं पण आज सगळे निवांत आहोत तर टाइमपास होईल आणि जुने असतील तर मज्जा येईल पाहायला. काय रे तेजस, किती तो पसारा उचलून टाकलास, आत्या वैतागून म्हणाली. तेवढ्यात प्रवीण योगिता पण त्यांचं आवरून खाली आले. काय शोधतात तुम्ही? प्रवीण जिन्यातून खाली येत म्हणाला. अरे ते आपले जुने व्हिडिओ रेकॉर्डिंगचे कॅसेट शोधतोय आम्ही. बर चल काकू मला दाखव कुठे ठेवलेत, तेजस म्हणाला. चल बाबा देते म्हणत सुमित्रा आणि दोघे वरती गेलेत. आतू काय चालू आहे यांचं आणि ते जुने कॅसेट कशाला शोधतायत? प्रवीण आत्याच्या बाजूला बसत म्हणाला. अरे तो तेजस म्हणाला आज सगळे निवांत घरी आहेत तर टीव्हीवर लावून बसत बघूया. आत्या पण उठून तेजसने काढून टाकलेला पसारा आवरायला गेल्या. प्रवीण, मजा येईल ना त्या जुन्या आठवणी पाहायला, योगिता खुश होऊन म्हणाली. हो मग काय, मजा तर येणारच, पण तुमच्या लग्नातले कॅसेट असले तर त्यात तू नाहीस, त्यात तर माधुरीच असणार. सायली कुत्सितपणे हसत म्हणाली. तसा योगिताचा चेहरा उतरला. सकाळी सकाळी उगाच सायलीसोबत वाद नको म्हणून प्रवीण काही बोलला नाही. बरं योगी, नाश्ता आण आपल्याला. प्रवीण योगिताकडे पाहून तिला डोळ्यांनी धीर देत म्हणाला. तेवढ्यात रखमा त्याच्यासाठी नाश्ता घेऊन आली. तेवढ्यात श्रीधरराव आणि तन्वी पण आले. चौघे पण नाश्ता करायला बसले. इकडे तेजस आणि सुमित्रा जेवढे सापडतील तेवढे कॅसेट घेऊन आले. तेजस अरे हे कॅसेट तेजस अरे हे काय घेऊन आलात तुम्ही? श्रीधरराव त्याच्या हातातले बॉक्स पाहून म्हणाले. ते जुने कॅसेट आहे यांच्यात. आज काय टाइमपास नाही तर म्हटलं बघूया. तेजस त्यातले एक कॅसेट काढून टीव्ही सेटवर सेट करत म्हणाला. बरं बरं लाव, आज काय जास्त काम नाही. बरं तुम्ही बसा बघत, मला तर काम आहे. प्रवीण उठत म्हणाला. मला पण बाहेर जायचं आहे, जाते मी. बाय काकू म्हणत तन्वी बाहेर पडली. प्रवीण ते काम जरा राहू दे बाजूला. हे बघ काका काकूंच्या लग्नाचे जुने कॅसेट सापडलेत, ते पाहूयात, मज्जा येईल. तेजस टीव्ही ऑन करत म्हणाला. प्रवीण अरे तुझी आई लग्नात कशी दिसत होती ते तरी बघ. आत्या म्हणाल्या. तसा प्रवीण पण थांबला. पण सायलीचे शब्द मात्र त्याच्या कानात घुमत होते. तेजसने सर्व लाईट्स ऑफ केल्या. तसे तिकडे टीव्हीवर सनई चौघडी सुरू घुमू लागली. आई बाबा, आत्या, दादासाहेब, काकू तेव्हा तरुण वयात सगळे किती वेगळे दिसत होते ते प्रवीण योगिता कुतूहलतेने पाहत होते. तेव्हा यांच्यापैकी एक फक्त तेजस होता. तो पण एकदम लहान. आत्याने त्याला कडेवर घेतलं होतं. ते पाहून सगळे हसत होते. तेवढ्यात आजी कॅमेऱ्यासमोर आली. तसे सगळे आजीच्या आठवणीत हळवे झाले. प्रवीण तर नंतर उठून वरतीच गेला आणि कामाला लागला. योगिता पण जरा नाराज आहे ते पाहून सुमित्रा तिच्याकडे पाहत, योगी काय झाले? आज तू नेहमीसारखी खुश नाही दिसत. सुमित्रा म्हणाल्या. नाही आई, असं काही नाही. योगिता किंचित स्माईल करत म्हणाली. इकडे तन्वी नीलला भेटायला आली होती. नील पार्कमध्ये आधीच येऊन थांबला होता. तेवढ्यात त्याला तन्वी समोर येताना दिसली. तसे त्याने स्वतःला प्रिपेअर केले. आज त्याने तिला प्रपोज करायचं ठरवलं होतं. तसं तर तिच्या नजरेत त्याला तिच्याविषयी प्रेम दिसत होतं. पण आज तो तिला ऑफिशियली प्रपोज करायचं ठरवून आला होता. तेवढ्यात तन्वी त्याच्याजवळ आली. तिला पण जरा अवघडलं पण जाणवत होतं. पण तिने मनातले विचार झटकून टाकले. हाय नील, खूप लेट झालाय का मला? नाही, फक्त चोवीस मिनिटं पस्तीस सेकंद. ठरलेल्या वेळेपेक्षा लेट आलीस तू. नील डोळे बारीक करत म्हणाला. याला काय गणिताचा किडा चावलाय का? सतत आपला गणित भाषेत बोलत असतो. तन्वी मनात विचार करत म्हणाली. बरं बोल, काय बोलायचं होतं? तन्वी म्हणाली. अगं बस तरी आधी, तो तिला म्हणाला. त्यानंतर दोघे पण एका बाकड्यावर बसलेत. तनू, आईस्क्रीम खाणार? नील म्हणाला. आईस्क्रीमला कोण नाही म्हणाल? तन्वी म्हणाली. त्याने आईस्क्रीमवाल्याकडून दोन आईस्क्रीम घेतली. तिला आईस्क्रीम खाताना तो चोरून चोरून पाहत होता. ते तिला पण समजत होतं, पण तिलाही त्याने असं पाहिलेलं आवडत होतं. बरं आता तरी बोलशील का? तन्वी थोड्या वेळाने म्हणाली. तनू तनू तू तू. तिचे कान पण आता तो पुढे काय बोलतोय ते ऐकायला आतुर झाले होते. पण त्याची मात्र ता तू ची बाराखडी चालू होती. तेवढ्यात तिथून एक फुले विकणारा जाताना त्याला दिसला. त्याने पटकन त्या फुलवाल्याकडून गुलाबाची फुले घेतली. नील, आता तुला हिंमत दाखवायला हवी. असं घाबरून चालणार नाही. आता नाही तर कधी नाही. तो फुल हातात घेऊन स्वतःच्या मनाला धीर देत म्हणाला. तो ते गुलाब घेऊन तिच्याजवळ आला. तनू, I love you. तू मला खूप आवडतेस आणि तू मला लाईफ पार्टनर म्हणून कायमसाठी हवी आहेस. तो डोळे मिटून तिच्यासमोर ते गुलाब धरून एका दमात बोलायला सुरुवात केली. तशी तन्वी मोठमोठ्याने हसायला लागली. तिचं हसणं ऐकून तिचा त्याचा जीव घशात अडकला. काय झाले तनू? मी मी तुला आवडत नाही का? तशी तन्वी शांत झाली. अरे तसं नाही, ते तुझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून हसू आले मला. तन्वी म्हणाली. म्हणजे तुझा होकार आहे ना? नील अधीरतेने म्हणाला. नील, मला विचार करायला अजून थोडा वेळ हवा आहे. तन्वी त्याला नजरेने म्हणाली. ओके, तुला हवा तेवढा वेळ घे, पण प्लीज नाही म्हणू नकोस. नील जड आवाजात म्हणाला. तसं तिने त्याच्याकडे पाहिले. त्यानंतर दोघे बराच वेळ गप्पा मारत बसले. या गप्पातून दोघे एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेत होते. इकडे घरी अजूनही सगळे पण जुन्या कॅसेट बघत होते. या सगळ्यात वेळ कुठे निघून गेला पण समजले नाही. आता सायली आणि तेजसच्या लग्नाची कॅसेट लावलं होती. सायली आता तर जास्त खुश होऊन पाहत होती. सायलीला नवरीच्या वेशात पाहून आता योगिताच्या मनाला पण वाटलं होतं, आपले पण असेच कॅसेट असावेत. ती मनात विचार करत होती. योगिता, काय झाले गं? तुझे असे फोटो नाहीत म्हणून तुला का पण वाईट वाटलं ना? मला पण वाटतंय. ती तिच्याकडे पाहून कुस्तुलपणे हसत म्हणाली. योगिताला पुन्हा वाईट वाटलं. ती मुद्दामून योगिताला एखादा शब्द टोचून बोलत होती. पण अलीकडे तिच्या नादी कोण लागत नव्हतं. याचाच फायदा घेत ती योगिताला टोचून बोलत होती.
आई मी तुमच्या सगळ्यांसाठी नाश्ता बनवते म्हणत योगिता उठून किचनमध्ये आली. तेवढ्यात सुमित्रा पण आत आल्या. सायली बोलली ते पण खरंच आहे. माझे आणि प्रवीणचे लग्नातले मोजून तीन चार फोटो आहेत. त्यात पण माझा चेहरा तर नीट दिसत नाही. मनातच विचार करत तिच्या डोळ्यातल्या कळ्या ओल्या झाल्या. योगी काय झाले गं? सुमित्रा तिच्यासमोर उभ्या होत्या. आई तुम्ही कधी आलात? योगिता गोंधळून म्हणाली. तू आता एकटी कसल्यातरी विचारात हरवली होतीस तेव्हाच मी आले, सुमित्रा म्हणाल्या. आणि हे काय गं, तुझ्या डोळ्यात पाणी का? त्या काळजीने म्हणाल्या. नाही आई, ते ते काही नाही, योगिता अडखळत म्हणाली. म्हणजे नक्कीच काहीतरी आहे. बोल काय झाले? आई म्हण म्हणतेस ना, मग आईला नाही सांगणार का? सुमित्रा मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तशी ती त्यांच्या गळ्यात पडली. त्यानंतर तिने सायली जे काही बोलली ते सुमित्रांना सांगितले. बरं तू तिच्या बोलण्याचा त्रास करून घेऊ नकोस. तुला ठाऊक आहे ना ती तशीच आहे, सुमित्रा योगिताला समजावत म्हणाल्या. त्यानंतर ती सगळ्यांसाठी चहा नाश्ता घेऊन बाहेर आली. त्यानंतर ती प्रवीण आणि तिच्यासाठी पण चहा घेऊन वरती आली. तो मात्र लॅपटॉपमध्ये डोकं घालून काम करत बसला होता. प्रवीणने काम जरा बाजूला ठेवत आधी हा चहा घे, ती टेबलवर चहाचा ट्रे ठेवत म्हणाली. योगी तुला माझ्या मनातलं कसं समजतंय? ॲक्च्युली आता मला चहाची खूप आठवण झाली होती, तो लॅपटॉप बंद करून बाजूला ठेवत म्हणाला. तशी तिने त्याच्याकडे पाहून हलकीशी स्माईल केली. योगी काय झाले? तो तिचा उदास चेहरा पाहून म्हणाला. कुठे काय, काही नाही. ये पटकन चहा घे, ती स्माईल करत म्हणाली. अद्रकवाली आहे ना? तो उठून तिच्याजवळ येत म्हणाला. हो रे, मला ठाऊक आहे साहेबांना अद्रकवाली चाय आवडते, ती हसून म्हणाली. काय मग पाहिले का कॅसेट? प्रवीण चहाचा कप घेत म्हणाला. हम्म, ती चहाचा घोट घेत म्हणाली. फक्त हम्म? मजा नाही आली? तो स्माईल करत म्हणाला. तू नव्हतास ना तिथे, मग कशी मजा येईल? ती कप बाजूला ठेवत म्हणाली. असं होय, ये इकडे तुला गंमत दाखवतो म्हणत त्याने तिला एका हाताने जवळ घेत लॅपटॉप ओपन केला. आता आणि कसली गंमत दाखवतोस? ती किंचित लाजत त्याच्याकडे पाहत होती. हम्म, तो डोळ्यांनी तिला लॅपटॉपमध्ये पाहा म्हणून इशारा करत म्हणाला. तसे तिने लॅपटॉपमध्ये पाहिले. प्रवीण हा व्हिडिओ अजून ठेवला आहेस तू? योगिता लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाली.
त्याने तो तिचा नशेचा बडबड करत होती तो व्हिडिओ अजूनही ठेवला होता आणि आता तो तिने त्याला प्रपोज केलेला सीन लॅपटॉपवर दिसत होता. म्हणजे त्यात नीट काहीच दिसत नव्हतं, पण तिचा आवाज मात्र येत होता. तसे ते क्षण दोघांच्या पण डोळ्यासमोर उभे राहिले. Pranu, I love you. किती रे प्रेम करतोस. माझा मूड ठीक व्हावा म्हणून तू हा व्हिडिओ आत्ता चालू केलास ना? ती भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. I love you to जानू. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तसे तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळून गालावर आले. योगी, सॉरी. सकाळी सकाळी सायली बोलली पण मी तिला काही उत्तर देऊ शकलो नाही. तो तिचा चेहरा उजळीत घेत म्हणाला. प्रणू, अरे तू का सॉरी बोलतोस? त्यात तुझी काही चूक नव्हती ना? योगी, ते बघ मला तू कशी त्रास देतेस. तो लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. ती एकवेळ लॅपटॉपकडे तर एकवेळ त्याच्याकडे पाहत होती. ती त्याच्या जवळ जात होती आणि ते तो कसंबसं स्वतःला कंट्रोल करत होता ते पाहून तिचं मन भरून आलं. तशी तिने त्याला घट्ट मिठी मारली. त्याने पण तिला घट्ट मिठी मारली. कालच्या सायलीच्या बोलण्यावर सुमित्रा ना त्यांच्या खोलीत विचार करत बसल्या होत्या. सायली जे काही योगिताला बोलली ते त्यांचं बोलणं सुमित्राच्या कानात घुमत होतं. संध्याकाळी त्यांनी श्रीधररावांना पण ही गोष्ट सांगितली. त्यांना पण त्यावेळी सायलीचा राग आला होता. सुमित्रा, उद्या सकाळीच मी सायलीला याचा जाब विचारतोय. अहो तिला तिच्या बोलण्याचा जाब विचारून सत्य बदलणार आहे का? सुमित्रा खोलवर विचार करत म्हणाल्या. म्हणजे तुला काय म्हणायचे आहे? श्रीधरराव गोंधळून म्हणाले. अहो म्हणजे आज तिला जाब विचारला कदाचित ती त्यामुळे पुन्हा काही बोलणार नाही. पण पुढे जाऊन दुसरे कोणी येऊन असेच बोलणार. त्यापेक्षा मी काय म्हणते, आपण एखादा चांगला मुहूर्त पाहून त्यांचं पुन्हा लग्न लावून दिलं तर? सुमित्रा म्हणाल्या. काय? पुन्हा लग्न? अगं ते कसे वाटतं? श्रीधरराव चकित होऊन म्हणाले. अहो त्या दोघांचं फक्त लग्न लागाय लागेल, पण त्याआधी जे काही विधी असतात ते कुठे झालेत? प्रवीणची लग्नात थोडी तरी हौस मौज झाली आहे का? पण बिचाऱ्या योगिताला तर एका एकाकी अचानक या लग्नाला उभं राहावं लागलं. तिची कसलीच हौस झाली नाही. ती तशी बोलली नाही तरी प्रत्येक मुलीचं आपल्या लग्नाच्या बाबतीत काहीतरी स्वप्न असतात ना? हो हो, प्रस्तावना पुरी झाली. मला समजलं तुला काय म्हणायचं आहे ते. श्रीधरराव हसून म्हणाले. ओके, ठीक आहे, सर्व तुझ्या मनासारखं होईल. तशी सुमित्राने हसून मान डोलवली. पण त्याआधी आपण सगळ्यांनी मिळून यावर विचार करू आणि त्यानंतरच दोघांना सांगूया. श्रीधरराव म्हणाले. म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पटलं आहे? सुमित्रा खुश होऊन म्हणाल्या. हो गं, पटलं मला, तू बरोबर बोलतेस.
बघू आपण या विषयावर चर्चा करू. पण बाईसाहेब मला आता खूप झोप आलीये, झोपू का? श्रीधरराव मिश्कीलपणे हसत म्हणाले. झोपा की, मी काय आत्ताच लगेच नाही निघाले त्यांचं लग्न लावायला. सुमित्रा हसून म्हणाल्या. त्या पण आता पुढे विचार करत झोपून गेल्या. योगिता अजूनही उदास होती. आज ते टीव्हीवर सगळ्यांचे लग्नाचे कॅसेट पाहून तिला पण वाटत होतं आपले पण नवरीच्या वेशातील छान छान फोटो असावेत. अचानक सर्व झाल्यामुळे तिची मात्र कोणतीच हौस पूर्ण झाली नव्हती. आज तिला त्याचं वाईट वाटत होतं. योगी, काय झाले? अजून तू सायली वहिनीच्या बोलण्याचा विचार करतेस का? प्रवीण तिला असं उदास पाहून म्हणाला. नाही अरे, ते असंच. ती त्याच्या बोलण्याने भानावर येत म्हणाली. योगी, नको तिच्या बोलण्याचा त्रास करून घेऊस. तो तिला समजावत म्हणाला. नाही रे, मी ते तेव्हा विसरून गेले. त्याला बरं वाटावं म्हणून चेहऱ्यावर खोटं हसू आणून ती म्हणाली. बरं तुझं काम झालं की नाही अजून? बास कर ना आता ते काम. आज संडे च्या दिवशी पण तू दिवसभर काम करत बसला होतास. काय एवढं काम करतोस त्या लॅपटॉपमध्ये? अगं ते तेजसदादाने अकाउंटमध्ये सर्व घोळ करून ठेवलाय तेच पाहत होतो. त्याने लॅपटॉप बंद करून बाजूला ठेवून दिला. योगी ऐक ना. तो तिच्या जवळ येत प्रेमाने म्हणाला. हम्म बोल ऐकते. I love you. तो तिच्या कानाजवळ ओठ आणत म्हणाला. I love you too Pranu. ती श्वास रोखून म्हणाली. तसा त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचले. तिला त्याचे श्वास मानेवर जाणवले तशी ती शहारली. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन न्याहाळत होता. तिने मात्र डोळे गच्च मिटून घेतले होते. तो तिचा निरागस चेहरा नजरेत साठवत हळूच तिचे केस कानामागे सारत तिच्या ओठावर ओठ टेकवले. दोघेपण सर्व दुःख विसरून एकमेकांच्या सहवासात हरवून गेले.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.